मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती मिळते असं पुरातन काळापासून आपण ऐकतो. माहूर येथे एका महिलेच्या मृत्यूनंतर अनंत अडचणींना सामना करावा लागला. घर ते स्मशानभूमीपर्यंतचा शेवटचा प्रवास ही खडतर झाला. तो माहूर नगरपंचायतीच्या गलथान कारभारामुळे. नगरपंचायत समितीने अंत्यविधीसाठी स्वर्गरथ तयार केला. या स्वर्गरथाचं लोकार्पण नुकतंच झालं होतं. माहूर येथील सौ शिला गिऱ्हे यांचे काल निधन झाल्याने त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी स्वर्गरथाला पाचारण करण्यात आले. घर ते स्मशानभूमीपर्यंत नेण्याची संपूर्ण तयारी झाली, मात्र स्वर्गरथ काही केल्या चालू होत नव्हता. बऱ्याच प्रयत्नानंतर शेवटी नातेवाईक आणि गावकऱ्यांनी स्वर्गरथ ढकलून नेण्याचा निर्णय घेतला. स्वर्गरथ अर्धा किलोमीटर ढकलला गेला. त्यानंतर नगरसेविका ज्योतिताई कदम यांचे पती विनोद कदम यांनी पेट्रोल पंपावरून डिझेल आणून त्या रथामध्ये टाकले, तेव्हा रथ सुरू झाला. एवढ्यावरच हे संकट संपले नाही. रथाच्या टायरमधील हवा निघून गेली.
थोडंसं बाजूला. गणेश भाऊ, गणेश भाऊ, गणेश भाऊ, डिझेल होते म्हणले मग तुम्ही.
काटा फुल दाखवला भाऊ, काटा फुल होता, तसं काही नाही की डिझेल नव्हतं म्हणून आम्ही डिझेल टाकलं होतं.
तुम्ही मला म्हणले होते मग म्हणून मी म्हणत.
काटा फुल होता.
कसे तरी गावकऱ्यांनी रथ स्मशानभूमीपर्यंत पोहोचवला. नगरपंचायतने स्वर्गरथाची व्यवस्थित देखभाल केली नसल्याने मयत झालेल्या सौ शिला गिऱ्हे यांच्या पार्थिवांची घर ते स्मशानभूमीपर्यंत येताना हेळसांड झाली. राजरत्न गायकवाडसह कार्तिक बेहरे, माहूर, KS news प्रतिनिधी.